श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिन्यामध्ये हरतालिका व्रत केले जाते. त्याचप्रमाणे अत्यंत उत्साहाचा आणि मोठा सण म्हणजे गौरी गणपतीचा सण. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन होत असते आणि 10 दिवस गणेशोत्सव हा साजरा केला जातो. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांची पूजा केली जाते. गणपती बाप्पा आले की त्यानंतर येतात त्या म्हणजे गौराई. गौराईंचा सण हा 3 दिवसांचा असतो आणि प्रत्येक सौभाग्यवती स्त्री मोठ्या उत्साहाने हे 3 दिवस साजरे करत असते. आपल्या मुलीला गौरी देण्याची पद्धत आहे. मुलीला गौरी देताना गौरीसोबत काय काय द्यावे, गौराई कशा द्याव्यात. त्याचप्रमाणे जर माहेरी आई नसेल किंवा माहेरी गौरी देणारे कोणी नसेल तर मुलीने गौरी कोणाकडून घ्याव्यात अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक घराण्याच्या चालीरीती, कुळधर्म, कुळाचार याचे पालन करून गौरी आवाहन केले जाते, गौरी पूजन केले जाते, गौरी विसर्जन केले जाते. प्रत्येक घरी गणपती बाप्पा जरी बसत नसले तरीसुद्धा गौरी बसवल्या जातात. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रावर गौरी आवाहन केले जाते. गौरी ही एकटी येत नाही तर त्या दोघी येतात. एक असते ती म्हणजे ज्येष्ठा आणि दुसरी असते कनिष्ठा. गौरी ही गणपती बाप्पांची आई आहे. गौराई या माहेरवाशीण असतात. 3 दिवस त्यांचा पाहुणचार केला जातो. काही भागांमध्ये फुलांच्या गौरी असतात. नदीवरून 5 खडे आणि गौरीची फुले आणली जातात. त्या फुलांची घरी आणल्यावर पूजा केली जाते आणि त्यांची गौर बांधतात. तिला साडी, दागिने, मुखवटा घालतात. काही ठिकाणी लाकडी गौरी असतात तर काही भागात शाडूच्या मातीच्या मुखवट्यांची पूजा केली जाते. आपल्या परंपरेनुसार आपण गौरीच्या मुखवट्यांची पूजा करू शकतो. पहिल्या दिवशी गौरी घरात घेतात. तुळशीपासून या गौरी घरामध्ये आणल्या जातात. आपलं जे तुळशी वृंदावन आहे तर त्या ठिकाणापासून ज्या ठिकाणी गौरी आपण बसवणार आहोत त्या जागेपर्यंत वाजत गाजत गौरींना घरामध्ये आणले जाते. त्याचप्रमाणे त्या जागेपर्यंत लक्ष्मीची पावले उमटवली जातात. ही पावले आपण रांगोळीच्या साहाय्याने काढू शकतो किंवा कुंकवाचे पाणी करून आपण आपल्या हाताच्या साहाय्याने ही पावले उमटवू शकतो. घरामध्ये आणल्यानंतर गौराईंना घरातील धान्याची जागा, दूधदुभत्यांची जागा, किचन तर हे सर्व दाखवण्याची प्रथा आहे. यानंतर ज्या ठिकाणी आपण गौरी बसवतो त्या ठिकाणी गौरी नेल्या जातात आणि त्या जागेवरती गौरी बसवतात, त्यांना सजवले जाते. पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. यामध्ये शेपूच्या भाजीला विशेष महत्त्व आहे. बाजरीची भाकरी, त्यावरती भाताची मुदी, त्यावरती तूप, थोडासा गूळ आणि बाजूला शेपूची भाजी, तर असा नैवेद्याचा पहिल्या दिवशी मान असतो. याचप्रमाणे आपण इतरही भाज्या बनवू शकतो. दुसरा दिवस हा अत्यंत खास असतो. या दिवशी गौरी पूजन केले जाते. गौराईंची या दिवशी 16 दिव्यांनी आरती केली जाते आणि दुसऱ्या दिवशी गौराईंना महापक्वानांचा नैवेद्य दाखवला जातो.
या नैवेद्यात आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकतो. एका ताटामध्ये 5 पुरणपोळ्या, त्यासोबत भात, तसेच आमटी, वरण, तूप, कढी, वड्या, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाडीची भाजी, 16 भाज्यांची एकत्र भाजी, तर असे नैवेद्याचे ताट तयार करून ते गौरीपुढे ठेवले जाते. याला बडण असे सुद्धा म्हणतात. याचप्रमाणे फराळाचे सुद्धा पदार्थ या दिवशी ठेवले जातात, जसं की करंजी, शंकरपाळी, लाडू, चकली, चिवडा, तर असे पदार्थ सुद्धा ठेवले जातात. या गौरी पूजनाच्या दिवशी महापक्वानांचा नैवेद्य हा गौराईंना दाखवला जातो आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जन केले जाते. या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतामध्ये हळद, कुंकू, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, माका, आघाडा, बाजरीचे कणीस, मकेचा तुरा, त्याचप्रमाणे खारीक, खोबऱ्याचा तुकडा, तर अशा वस्तू गाठीमध्ये बांधल्या जातात. आणि यानंतर गौराईंना लाह्या, साखर भात, शेवयाची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड, तर असा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी गौरीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची नाराजी असते. गौराईंना पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो. मुखवटे पाण्यामध्ये विसर्जित करतात आणि परत येताना त्या ठिकाणची थोडीशी वाळू घरी आणून ती घरामध्ये सर्व घरात टाकली जाते. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते अशी मान्यता आहे. काही भागांमध्ये मुखवटे जे आहेत तर ते 3 वर्ष 5 वर्ष विसर्जित करत नाहीत, तर काही भागांमध्ये पितळेचे मुखवटे असतात जे कायमस्वरूपी असतात. आता जेव्हा मुलीला आपण गौरी देत असतो तर तेव्हा त्या गौरीसोबत काय काय साहित्य दिले जाते. मुलगी जी आहे तर ती आईकडून गौरी घेत असते, तेव्हा मुलीला गौरी देताना आपण त्यासोबत अजूनही साहित्य द्यायचे असते. सर्वप्रथम गौरीचे मुखवटे द्यायचे असतात. आता ते मुखवटे आपण कोणते देऊ शकतो तर तांब्याचे, पितळेचे किंवा शाडूचे देऊ शकतो. यासोबत कोणकोणते साहित्य द्यायचे आहे तर हळदी कुंकू, तसेच 25 विड्याची पाने, 25 पाने शक्य नसेल तर 5 विड्याची पाने द्यायची आहेत. तसेच आपल्याला गौरीची ओटी द्यायची आहे, म्हणजे साडीची आपण ओटी देऊ शकतो किंवा खणा नारळाची ओटी देऊ शकतो. मुलीच्या घरी जशी पद्धत आहे एक गौरी बसवायची किंवा 2 गौराई बसवण्याची, तर आपण त्या पद्धतीनुसार गौरी द्यायची आहेत आणि त्या पद्धतीनुसारच ओटीसुद्धा द्यायची आहे. तसेच गौरीचे मुखवटे देताना तसेच न देता गौरीच्या नाकामध्ये नथ घालून आणि तिला मंगळसूत्र घालून हे मुखवटे द्यायचे आहेत. आता कोणाच्या घरी एक गौराई असतात, कोणाच्या घरी 2 गौराई असतात. ज्यांच्या घरी एक गौराई आहे तर अशा मुलीला आपल्याला एकच मुखवटा द्यायचा आहे आणि मुलीच्या घरी 2 गौराई असतील तर आपण 2 मुखवटे द्यायचे आहेत. त्यासोबत आपल्याला गौरीच्या साजशृंगारासाठी लागणारे साहित्य द्यायचं आहे, फुले, गजरे, तसेच आपण नैवेद्यामध्ये मिठाई द्यायची आहे किंवा गोड पदार्थ द्यायचे आहेत. फराळाचे आपण 5 पदार्थ देऊ शकतो, शंकरपाळी, करंजा, लाडू, चिवडा, पेढे, चकली, तर असे पदार्थ देऊ शकतो. यासोबत मुठभर तांदूळ, मुठभर डाळ, मुठभर गहू, मुठभर साखर, तर हे सुद्धा द्यायचे आहे. यामागे अशी कथा आहे की गौराई जेव्हा माहेरहून सासरी गेली तेव्हा तिला तिच्या सासूने विचारले की तू काय काय खाऊन आलीस माहेरातून. तेव्हा गौराईने फक्त भाजी भाकरी खाल्ली होती, पण तिने सांगितले की साळी डाळी गहू खाल्ले. तेव्हा तिच्या सासूने तिला ते ओकून दाखवायला सांगितले.
जेव्हा गौरी ओकली तेव्हा भाजी भाकरी न पडता साळी डाळी गहू पडले, म्हणून आपल्याला तांदूळ, डाळ, गहू तर या गोष्टीसुद्धा द्यायच्या आहेत. पहिल्याच वर्षी जर मुलगी गौराई बसवणार असेल तर तिने त्या गौराई ज्या आहेत तर त्या स्टँडवरती उभ्या करायच्या नसतात, तर त्या पाटावरती किंवा धान्यावरती बसवायच्या असतात. परंतु ऑलरेडी जर तिच्या सासरी गौरी अगोदरपासून बसत असतील तर मात्र आपण त्या गौराई स्टँडवरती बसवू शकतो. आता पहिल्या वर्षी जर गौराई नवीनच बसवणार असेल, मुलगी जी आहे तर ती नवीनच गौराई बसवणार असेल तर मग फक्त मंगळसूत्र आणि नथ एवढं जरी दागिने गौराईला घातले तरीसुद्धा चालतील किंवा जास्त दागिने घातले तरीसुद्धा चालतील. फक्त आपल्याला पहिल्यांदा जेव्हा आपण नवीन गौराई बसवतो तर पहिल्या वर्षी जास्त साजशृंगार करायचा नसतो. दुसऱ्या वर्षी गौराई उभ्या करायच्या असतात, म्हणजे स्टँडवरती बसवायच्या असतात आणि त्यानंतर साजशृंगार करायचा असतो. परंतु अगोदरपासूनच जर गौरी बसत असतील तर मात्र साजशृंगार केला तरीसुद्धा चालेल. त्यामुळे साजशृंगाराचे जे जे साहित्य आहे तर ते सुद्धा माहेरहून आईने मुलीला द्यायचे असते. जेव्हा आई गौराई घेऊन येते तर त्यावेळेला मुलीने आईचे पाय धुवायचे आहेत, पायावरती हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे, आईला हळदी कुंकू लावायचं आहे, तिचं औक्षण करायचं आहे आणि आईला घरामध्ये घ्यायचं आहे, म्हणजेच गौराईंना घरामध्ये घ्यायचं आहे. यासाठी आपण 16 सौभाग्यवतींना सुद्धा बोलावू शकतो आणि 16 सौभाग्यवतींना बोलावून आपण वाजत गाजत गौराईंना घरामध्ये घेऊ शकतो. ज्या पद्धतीने आपण गौरी आगमन करतो त्याच पद्धतीने आपल्याला या गौराईंना घरामध्ये घ्यायचं आहे. जसं की त्यांना आपल्याला एका परातीमध्ये धान्याच्या राशीवरती ठेवायचं आहे, ते मुखवटे ठेवायचे आहेत आणि यानंतर त्या मुखवट्यांसमोर आपल्याला पानाचे विडे वगैरे ठेवायचे आहेत आणि गौराईंना घरामध्ये घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा आई परत जाते तर त्यावेळेला आईची ओटी भरायची आहे. जसं जमेल तसं साडीने आपण ओटी भरू शकतो किंवा खानानाऱ्यानं आपण ओटी भरू शकतो. तसेच ज्या सौभाग्यवती स्त्रिया गौरी आवाहनासाठी म्हणजे गौराईंना घरात घेण्यासाठी आपल्या घरी आलेल्या आहेत तर त्यांनासुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. शक्य असल्यास त्यांचीसुद्धा आपल्याला ओटी भरायची आहे, त्यांना मिठाईसुद्धा प्रसाद म्हणून द्यायची आहे. यामध्ये आपण पेढे देऊ शकतो किंवा आपण अगदी घरीच शिरा जरी बनवला तरीसुद्धा चालेल. मुलीला गौरी देण्याची जर आईची परिस्थिती नसेल, आर्थिक परिस्थिती नसेल तर मग काय करायचं आहे तर 101 रुपया हा फक्त आईने गौराईंसाठी घालायचा आहे आणि वरचे जे पैसे आहेत तर ते मुलीने दिले तरीसुद्धा चालतील. आणि जर आई नसेल तर मुलगी जी आहे तर ती तिच्या बहिणीकडून किंवा तिच्या ननंदेकडून किंवा नात्यातील कोणत्याही एखाद्या सौभाग्यवती स्त्रीकडून जसं की मावशीकडून गौरी ज्या आहेत तर त्या घेऊ शकते.